देशभरामध्येच गोकुळाष्टमीचा उत्साह आहे. राम मंदिरामध्ये देखील गोकुळाष्टमी निमित्त उत्साह साजरा करण्यात आला. देशभरातच हा उत्साह आपल्याला पाहायला मिळतोय आणि राम मंदिरामध्ये गोकुळाष्टमी निमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. याप्रसंगी श्रीकृष्ण जन्माष्टमी महोत्सव साजरा करण्यात आला. मंदिराचे विश्वस्त दादा महाराज जोशी यांनी पाळणागीत सादर करत तसेच आमदार सुरेश भोळे, पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांच्या हस्ते महाआरती करण्यात आली. त्याचबरोबर जन्माष्टमी महोत्सव साजरा करण्यात आला.
चिमुकले राम मंदिर पोलीस हेडक्वार्टर जळगाव या आमच्या संस्थेपासून दरवर्षी सालाबादाप्रमाणे याही वर्षी जन्मोत्सव साजरा झाला. या जन्मोत्सवामध्ये सकाळी भगवंताचं प्रातःकाळी लघुरुद्र करून स्नान झालं, भगवंताची काकडा आरती आटोपली, नंतर सकाळचं प्रवचन झालं आणि 12 वाजेपासून तर रात्र 12 वाजेपर्यंत सगळ्या लोकांनी नामसंकीर्तन केलं.